नमस्कार रेडिओ एम पी गुरुमध्ये मी प्राध्यापिका शीतल पाटील आपल्या सर्वांच्या आजच्या विशेष सत्रामध्ये पुनशे एकदा सहर्ष स्वागत करते मित्रांनो नुकताच म्हणजे अठरा जानेवारीला हरिवंशराय बच्चन यांचा स्मृती दिवस होता त्यानिमित्ताने त्यांच्या काव्याचा थोडक्यात आपण आसाद घेणार आहोत आणि तसेच त्यांच्या तसे जीवनकार्याचा आढावा जाणून घेणार आहोत प्रसिद्ध हिंदी कवी जन्म अलाहाबाद येथे एका कायस्थ कुटुंबात राय यांना लहानपणी कौतुकाने सर्वजन बच्चन म्हणत आणि पुढे याच नावाने त्यांनी लेखनही केले त्यांच्या वडिलांचे नाव प्रताप नारायण बच्चन बच्चन यांचे आरंभीचे शिक्षण उर्दूतून झाले घरची गरिबी त्यामुळे शिक्षणात खूप अडथळे निर्माण आले एकोणीसशे एकोणतीसमध्ये अलाहाबाद विद्यापीठातून ते पहिल्या वर्गात बी ए झाले एकोणीसशे अडतीसमध्ये एम ए व एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये बनारस येथून ते बी टी झाले एकोणीसशे बेचाळीसपासून अलाहाबाद विद्यापीठात इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून ते काम करू लागले डब्ल्यू बी एड्स या प्रसिद्ध आयरिक कवीवर डब्ल्यू बी एड्स आणि ऑकल्टिझम हा प्रबंध लिहून त्यांनी केब्रिज विद्यापीठाची पी एच डी मिळवली एकोणीसशे पंचावन्नमध्ये अलाहाबाद आकाशवाणीवर हिंदी विभागाचे निर्माता म्हणून त्यांनी काही काळ काम देखील केले भारत सरकारच्या विदेश मंत्रालयात विशेष अधिकारी या नात्यानेही त्यांनी काम केले तसेच एकोणीसशे सहासष्टमध्ये राज्यसभेचे सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती झाली याच वर्षी त्यांच्या चौसष्ट ऋषी कविताए या संग्रहास सोवियट लँड नेहरू पुरस्कार एकोणीसशे दो चट्टाने काव्यास साहित्य अकादमी पुरस्कार हिंदी साहित्य संमेलनाकडून एकोणीसशे अडसष्टमध्ये साहित्य वाचस्पती ही सन्मान उपाधी एकोणीसशे सत्तरमध्ये आफ्रिको आशियाई लेखक परिषदेकडून लोटस पुरस्कार इत्यादी पुरस्कार व मानसन्मान त्यांना प्राप्त झालेत हरिवंश मधुशाला ही उमर प्रेरित होऊन त्यांनी लिहिलेली आहे मधुशालामुळे हरिवंशराय बच्चन यांना खूप प्रसिद्धी मिळाली माननीय हरिवंशराय बच्चन यांचे अठरा जानेवारी दोन हजार तीन मध्ये ते निधन झाले हरिवंशराय बच्चन यांचे काही इतर काव्यसंग्रह आहेत जसे मधुबाला मधुकलश निशा निमंत्रण एकांत संगीत सतरंगिनी विकल विश्व खादी के पुल सूत की माला मिलन दो चट्टानों व आरती और रंगारे मधुशाला काही काव्य पंक्ती थोडक्यात अशा आहेत मदिरा पिणे की अभिलाषा ही बन जाय अभाला मदिरा पिणे की अभिलाषा ही बन जाय जभहाला अंधरो की आतुरता में ही जब आभासित हो पॅला बने ध्यान ही करते करते जब साकी साकार सखे हाला प्याला साकी तुझे मिले की मधुशाला ह्या भाषेत ह्या शब्दात ते मधुबालेच्या काव्यांची स्वीकृती करत आपल्या पुढ्यात कविता ठेवतात हरिवंशराय बच्चन हिंदी भाषेचे कवी होते असं मानलं जातं की त्यांच्या कवितांनी भारतीय साहित्यामध्ये परिवर्तन घडवून आणलं आहे त्यांच्या शैलीने संपूर्ण जनमाणसांचं मन जिंकून घेतलं आजही हरिवंशराय बच्चन यांच्या काही कविता ऐकल्या की मन आनंदानं खुलून जातं त्यांच्या कवितांमध्ये सदैव जीवन असं फुलवून त्यांनी दाखवलेलं आहे जीवनाची वास्तविकता त्यांच्या कवितेतून आपल्याला दिसून येते त्यांच्या कविता म्हणजे मानवी जीवनाचा आरसा आहेत आणि त्या आरशा पल्याड त्यांनी ज्या रचना मांडलेल्या आहेत त्याच रचनांचं आपण या ठिकाणी थोडक्यात बघणार आहोत मित्रांनो त्यांची कविता दिन जल्दी जल्दी ढलतं आहे कवितेचे बोल आहेत हो जाए ना पथ में रात कहीं मंजिल भी तो है दूर नहीं यह सोच थका दिन का पंथी भी जल्दी जल्दी चलता है दिन जल्दी जल्दी ढलता है बच्चे प्रत्याशा में होंगे नीडों से झाँक रहे होंगे यह ध्यान पैरों में चिड़िया के भरता कितनी चंचलता है दिन जल्दी जल्दी ढलता है मुझसे मिलने को कौन विकल मैं हो हूँ किसके हित चंचल या प्रश्न शिथिल पद को भरता उर में विहलता है दिन जल्दी जल्दी ढलता है मित्रांनो या पद्धतीनं त्यांच्या कवितेतून संपूर्ण दुनियेला रास येईल असं तथ्य ते मांडत होते तर पुनश्च एकदा हरिवंशराय बच्चन यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी आपल्या सर्वांची रजा घेते जाता जाता त्यांच्या कवितेच्या दोन ओळी हा तुम्हारी मृदुल इच्छा हाय मेरी कटू आणि इच्छा था बहुत मागा ना तुमने किंतु वह भी दे न पाया था मैने तुम्ही रुलाया था तुम्हे मैने रुलाया स्नेह का वह कन तरल था था न सुधा गरल था एक क्षण सरलते क्यों समज तुमको न पाया था तुम्हे मैंने रुलाया था तुम्हे मैंने रुलाया यासोबतच मी आपणा सर्वांची रजा घेते आज इथेच थांबूया पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत तोपर्यंत ऐकत राहा रेडिओ एम पी सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पावर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी आमच्या कार्यक्रमांच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकतात आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे एट सिक्स नाईन एट एट सिक्स नाईन एट एट झिरो अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी